जय हर हर माझे मंडळी, मी गणेश भानवसे, मी करताय 15000 किलोमीटर सायकल यात्रा. सध्याला मी कुल्लूच्या पाठीमागं 16 किलोमीटर आहे. आज तारीख आहे 1 ऑगस्ट आणि सध्याला मी शिमला दिशेने निघालो. आज आपण शिमल्यामध्ये पोहोचू शकतो संध्याकाळपर्यंत. रोड एकदम भारी लागला आहे. आता टाईम वेस्ट न करता फटाफट इथनं निघूया. रात्री पाऊस आलता, मी तिथं झोपलो होतो, पण तिथनं परत आतमध्ये गेलो, पडल्या साईडला पुढं ते शेड आहे, ते शेडमध्ये गेलो. आज सध्या आपल्याला शिमल्या दिशेने जायचं आहे, तर चला निघूया इथनं. सकाळचे 7 वाजले आहेत. Okay, good morning. वा काय मौसम आहे भाई, वा वा वा, किती भारी वाटतं, किती छान वाटतंय सायकल चालवायला. वा. आय मित्रांनो, पाठीमागं पाणी बघू शकता, एकदम खतरनाक मध्ये असं पाणी आलंय ना, काय सांगू तुम्हाला, इतकं भारी वाटतंय का नाही. खरंच खरंच कुल्लू पास असेल एक नंबर आहे. हा ट्रक आला, हा बघा आता. चला आपण पण जाऊ आता, वॉटर क्रॉसिंग करूया एकदम दमाने. <laughs> बाय खतरनाक. गेलो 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 गेलो. हाय हाय भाई, बहुत ज्यादा पानी है यार. माझं बूट भिजलं, बूट भिजलं रे अक्षरशः माझं, खरंच बूट भिजलं. पण खरंच यार आजचा दिवस खरंच खूप जास्त भारी यार. बूट भिजला आता, बूट माहिती.
सीन असा आहे, मी कुल्लूपासून पाठीमागं सध्याला 15 किलोमीटर आहे आणि मला कळलं नाही पुढं जावं का नाही, कारण की तुम्ही हे दृश्य बघा एकदा, हे दृश्य बघा एकदा. बघा ती अक्षरशः बिल्डिंग अशी खाली आली या, इकडच्या साईडमध्ये बिल्डिंग आहे ना ती अशी खाली आली बघा. आणि पाणी हे बघा. तर काय करावं मला काहीच कळलं नाही, तरी पण मी रिस्क घेऊन पुढे जातो या, कारण की मला हा पाणी नाही ना, त्या पाण्याची मला भीती वाटते या. ती बघा एक कोणतं बिल्डिंग आहे ना पूर्ण खाली बसली, ती बघा तिकडे पूर्ण खाली बसली बिल्डिंग. असला खतरनाकमध्ये पाणी आलंय, काय करावं काय कळलं नाही सरला, तरी पण चला आपण पुढे जाऊ. आता सध्याला मी कुल्लू जवळ आलोय आणि लोकेशन इतकं भारी इतकं भारी वाटतंय ना, गार हवा सुटली या, नाहीतर रोज ती ऊन आणि ते घाम आणि ती <laughs> समजून घ्या आता. तर खरंच आज यार, खरंच आजचा दिवस एकदम शुभ चालला, एकदम भारी. चढाई येते पण नॉर्मली ती जास्त चढाई नाही, हे पाठीमागे बघू शकतो ही चढाईच आहे, कंटिन्यू चढाई पण नॉर्मल आहे, जास्त नाही. आणि रोड काय अशा प्रकारे. हा बघा नजारा पण बघून घ्या, नजारा तर काय एक नंबर गाव आहे हे बघा, आणि नदी वाहती अशी. चला निघू पुढं आता. मला ब्रेकफास्ट करायचा आहे, ब्रेकफास्टसाठी बघू कुठं दुकान आहे का पुढं, ब्रेकफास्ट करू आणि मनालीच्या दिशेने निघू. ओके चला. तर मित्रांनो मस्त म्हणजे आपला नाश्ता झाला आहे आणि पाठीमागचं दृश्य हे तुम्ही पाहू शकता कसं आहे ते, हे दृश्य बघून घ्या पाठीमागचं.
असं हॉटेल आहे. Hi bro, where are from?
Hi hi. Tamil Nadu.
Tamil Nadu. Tamil Nadu to Ladakh is cycle ride.
Yes.
Yes. Why is kilometres is journey?
One day 120 kilometers.
Yeah,
Good ride.
is the stay night stay?
Stay now is petrol bunk.
Yeah yeah, I am petrol pump.
Yeah. Oh, thank you.
Yeah. तर हे तमिळनाडूमधले आहे ते. सध्याला की आम्हाला भेटली. आता इथून पुढं बघू कितपर्यंत संघ चालू, तिथपर्यंत संघ चालू, नाहीतर बघू. ओके. तर इकडं खालून आल्यावरती इकडं वर असा एक रोड जातो इकडं आणि हा सरळ जातो. पण बघू शकता गाडी माघारी येतात. इकडला रोड बंद आहे. हा जो रोड आहे ना हा बंद आहे. काल स्लाईड झाली बघा, ही गाडी आता वर जाईल. आपल्या वरच्या रोडनं जायचं तेव्हा त्या वरल्या नाही.
Police, police.
या पुलिस. <laughs> अभी मैं इनमें से एक तोड़ के खाने वाला हूँ भाई, मेरे को भूख लगी है, ऐसे लगा निकलते हैं खाते इसको, कैसे ना कैसे तो खाना पड़ेगा इसको निकाल के. अरे यार चलो, अरे पुलिस आ रहा है, रुको पीछे से. 1 minute boys. या हाय, मी रस्त्यावरनं खाली आलोय सध्याला ह्या शेतीमध्ये. बघून घ्या, सायकल वरती लावली मी. ती बघा तिथलं पूर्ण प्लास्टर निघून इकडल्या साईडला येऊन बसलंय असं. ही नदी बघा अशी पूर्ण. आणि हा असा रोड आम्ही वरल्या साईडनं आलोय. खाल्ला जो रोड आहे तो ब्लॉक आहे पूर्णपणे, त्यामुळे आम्ही आता वरून आलो. या भारी वाटतंय खूप जास्त, ॲडव्हेंचर आहे. मनालीमध्ये पोहोचतो एक 3-4 वाजेपर्यंत. मनाली माझ्यापासून 25 किलोमीटर लांब आहे. चला आंघोळ करायला आलो म्हणलं, इथं आंघोळ करा म्हणलं पाणी नाही बरोबर. निघालो फिरावं सगळं माघारी घेऊन. हे बघा हा थांबलो आमच्या 3 सायकल तिथं. Hi bro. हाय. आपण सध्याला मनालीच्या जवळजवळ आलोय आणि बघू शकता रस्त्याच्या कडेला अशी मोठी मोठी झाडं अशी बघू शकता. भारी वाटतं खूप जास्त. लाईफ फक्त एन्जॉय करायला मिळाली पाहिजे. बघा सफरचंद झाडं आणि आपण सफरचंदाच्या झाडावर असं चाललेलो आहे. एकदम भारी मस्त वाटतं त्याला. मनाली अजून इथनं 20 किलोमीटर लांब आहे, चालायचं आहे अजून आपल्या इथनं. चढ आहे पूर्णपणे खतरनाकमध्ये. बघू शकता कुठल्या साईडला. आणि रोड एकदम गदाळ आहे, अक्षरशः गदाळ रोड आहे. मेन रोडवरती काहीतरी स्लायडिंग झाली त्यामुळं शॉर्ट रोडनं सगळेजण आलती आहे, त्यामुळे ट्रॅफिक झाले. चला सगळं निघूया दमादमाने. आता चढायला लागली या 2-2.5 तास झालं सायकल नुसते ढकलत चालू चढण घेऊन. सफरचंद खायची सुद्धा इच्छा मिळाली या. हे बघा इथं सफरचंद आहे ती, तिकडं वर अमृत आहे, लय काही फळं खाण्यासाठी, पण नाही खा वाटत.
सायकल ढकलून ढकलून हालत खराब आहे आज आपली, लय सायकल ढकलली आज. हां, सकाळ सकाळचा व्ह्यू लय भारी होता, पण आज सायकल ढकलतो अक्षरशः. हा, सायकलचा पांडल हाणून हाणून खाल्लेलं नरड्याला आलं माझ्या पाक. हा, लय खतरनाक सीन आहे. हा, तर लागला खतरनाकमध्ये. जब ज़्यादा टेंशन आए तो मेरे गुरु कहते हैं नाच लो. <laughs> तो टेन्शन इतकं आलंय मित्रांनो. हे बघा पाठीमागं चढ इतका मोठा आहे ना, आणि हा चढ बघा, चढ हे बघा पूर्ण चढ आहे बाबा, तिथनं गाड्या तेव्हा तिथून जायचं आपलं असंच. त्यामुळं लय टेन्शन आलं का नाही, निवांत निवांत आजो. आपले आपण मनालीमध्ये पोहोचलेलो असं आम्ही तिथे जण आणि आम्ही आलो होतो. असाच तो वरला जो राऊंड आहे ना, ते ढग आहेत ते असं तिकडून वरून असंच येऊन आता इथनं आतमध्ये एंट्री केली. खरंच खूप जास्त टफ रोड होता, पण आलो. आधी तिथं बोर्ड दिसत तिथं मस्त मध्ये फोटो काढूया आणि डायरेक्ट लेह आणि लडाखच्या दिशेने निघूया. चलो मजा बघा आता यांच्या.
மனாலி பார்த்தா ஒரு வேளை வந்து பார்த்தா இந்த நாங்கள் ஃபீல் பண்ணவே முடிக்க முடியும். இந்த மவுண்டன்ல பாருங்க, ஸ்னோவே நம்ம வந்து கண்ணால பார்த்துட்டோம். ரொம்ப சந்தோஷமா இருக்கு. நீங்க ஸ்னோவே பார்த்தீங்கன்னா லஞ்ச் பண்ணுவோம். கண்டிப்பா பார்த்தீங்கன்னா இதுக்கப்புறம் வந்து வேற லெவலில் பார்த்தீங்கன்னா அப்டேட் பண்ணிட்டே இருக்கோம்.
ए खरंच यार मजा येते यार खूप जास्त.
நம்ம ஐடி புதுசாக இருந்தீங்கன்னா மறக்காம ஃபாலோ பண்ணிட்டு ரெடியா இருங்க.
त्याला थांबलोय मी, मनालीचा व्ह्यू एन्जॉय करतोय.
Bye bye.
Okay, मी सायकल यात्रा चालू करून लगभग मला 2 महिने आणि 18 दिवस झाले. सध्याला मी मनालीमध्ये आहे. अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, आता एवढं सगळं करून मनालीमध्ये आता लेह, लडाख, आता जम्मू काश्मीर आणि राजस्थान, जयपूर करून माघारी जाणार. तर एवढी मोठी जर्नी, निमी जर्नी झाली माझी, अजून निमी राहिली. आता निघूया लेह लडाखच्या दिशेने. तर ओके, मला खरंच खूप भारी वाटलं मनालीमध्ये येऊन. तर फायनली इथून पाहू शकता आपण लेह इथून 426 किलोमीटर आहे आणि आम्ही आलेलो आहे लेहच्या दिशेने. सध्या आज नाईट स्टे करायचा आहे कुठंतरी, बघूया कुठंतरी करूया नाईट स्टे आणि उद्या सकाळची जर्नी चांगली चालू करूया. ओके चला. तर हे तुम्ही नाव बघू शकता, लेह इथनं 450 किलोमीटर, कारगिल 646 किलोमीटर. वरचं 2 नंबरचं आणि 1 नंबरचं नाव मला सांगा काय आहे ते, तिकडलं पण नाव सांगा काय आहे ते. ओके चला. ओके मंडळी, तर फायनली अशा ठिकाणी थांबलो आहे. रस्त्याकडे जाताना असं एक आम्हाला शेड दिसलं आणि त्यातमध्ये आम्ही आता असं थांबलेलो आहे. आता इथं आमच्या सायकल इथं आहेत. तर मंडळी कसं काय वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या त्याला लेहच्या दिशेने चाललेलो आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सगळं सबस्क्राईब. भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, हर हर महादेव.